सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे कृष्णात हिम्मत देशमुख यांना समर्थ सोशल फाउंडेशन व न्यूट्रिफिल प्रायव्हेट लिमिटेड, शिवशंभो निवास व्यसनमुक्ती केंद्र या सामाजिक संस्था यांच्यातर्फे दिला जाणारा व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्तीदूत पुरस्कार जाहीर झाला. सन 2015पासून देशभर व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा व वेदनामुक्ती अशा महत्त्वाच्या विषयांवर सदरील संस्था काम करते. संस्थेचं हे अभियान घरोघरी पोहोचविण्यासाठी संस्थेकडे प्रशिक्षित हजारो PRO, doctor, social worker, शिक्षक, विद्यार्थी, रिटायर पर्सन व गृहिणी आहेत. यांच्या माध्यमातून लाखो लोकांना याचा फायदा झाला. सदर अभियानामध्ये श्री कृष्णात हिम्मत देशमुख गेली वर्षभर कार्यरत असून या अभियानाच्या माध्यमातून हजारो लोकांना भेटून त्यामधील 500 ते 600 लोकांना यांनी व्यसनमुक्त व मधुमेहमुक्त केलं. तसेच या अभियानांतर्गत त्यांनी महाराष्ट्र तसेच परराज्यामध्येही या अभियानाचा प्रचार व प्रसार केला. या कार्यामुळे अनेक कुटुंबांना नवसंजीवनी मिळते. याची दखल घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्कृष्ट काम करणाऱ्या हजारो PROमधून कृष्णा देशमुख यांची निवड करण्यात आली. सामाजिक संस्थेकडून राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्तीदूत पुरस्कार देऊन उचित सन्मान केला जातो. श्री कृष्णा देशमुख यांचा उचित सन्मान म्हणून व त्यांच्या कार्याची दखल घेऊन राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार जाहीर करण्यात आला. सदरील पुरस्कार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी कोल्हापूर हॉटेल सयाजी येथे विविध मान्यवरांच्या हस्ते देण्यात.